श्री राम श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने प्रपंचात देवाची आवश्यकता आहे हे सांगायला नको प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीचा अनुभव जर पाहिला तर त्याला खचित असे आढळून येईल की आपले हे सर्व वैभव केवळ रामाच्या कृपेचेच आहे जो काही पैसा अडका मान मराबत मिळतो आहे तो सर्व भगवंताच्या कृपेमुळेच आहे हे प्रत्येक जण जाणून आहे म्हणून जे जे कर्म आपल्या हातून घडत असते ते त्याच्याच सत्तेने होत असते याची खात्री बाळगून कोणत्याही बऱ्या वाईट कर्माचा अभिमान धरू नका किंवा खेदही करू नका गर्व झालाच तर रामाची आठवण करा तो तुमचा अभिमान नष्ट करेल नफ्याच्या वेळी अभिमान उत्पन्न होतो तोट्याच्या वेळी दैव आठवते म्हणून दोन्ही प्रसंगी अभिमान नसावा माझे करतेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही प्रत्येक कर्माचे वेळी त्याचे नामस्मरण करूया राम करता म्हणेल तो सुखी मी करता म्हणेल तो दुःखी लहान मुलाप्रमाणे निरभिमान असावे रामालाच सर्व सर्वसमर्पण करू आणि समाधान मानून घेऊ रामाला शरण जावे आणि मजेने असावे आनंदाने संसार करावा तुझ्या नामस्मरणाची गोडी दे हेच मागावे प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने होते आहे हे समजून समाधानात राहा वाईटाबद्दल कंटाळा किंवा सुखाबद्दल आसक्ती नको असे वागल्याने हवे नको पण नाहीसे होते आणि अहमपणाला जागाच उरत नाही तेव्हा आता एक करा रामाला अनन्य भावे शरण जा रामा तू ठेवशील त्यात आनंद मानेन अशी त्याच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना करा तो तुम्हाला मदत करायला सदैव तयार आहे आपण अभिमानामुळे मदतीकरिता हातच पुढे करीत नाही त्याला तो काय करणार तुम्हाला खरोखर परमेश्वराजवळ काय पाहिजे ते मागा तो तुम्हाला खच्चित देईल पण जे मागाल ते मात्र हिताची मागा समर्थ रामदास हे मनोभावे रामाचे दास झाले म्हणून ते समर्थ होऊ शकले ज्याने जगताची आस सोडली आणि रामाची सेवा पत्करली तो जगाचा स्वामी होईल म्हातारे असतील त्यांनी भगवत भजनात आपला वेळ घालवावा आणि तरुण असतील त्यांनी भगवत स्मरणात कर्तव्याला चुकू नये हाच समाधानाचा मार्ग आहे यातच सर्वस्व आहे जो भगवंताच्या प्रेमात नेहमी निमग्न राहतो त्याला उपदेश करण्याची जरुरी नसते भगवंताने गोपींना उपदेश केल्याचे ऐकिवात नाही त्या सदैव त्यांच्या प्रेमातच रंगून गेल्या होत्या भगवंताचे प्रेम एक त्याच्या नामानेच साधेल म्हणून नेहमी भगवंताच्या नामात राहून आनंदात आयुष्य घालवा भगवंत कृपा करील हाच माझा आशीर्वाद जय जय श्री राम महाराजांचा आजचा विचार राम करता आहे अशी ज्याची दृढ श्रद्धा त्यालाच आस्तिक म्हणावा राम करता आहे अशी ज्याची दृढ श्रद्धा त्यालाच Astik Nava Jai Jai śrira.